मित्रांनो, पितृपक्षामध्ये बाळ जन्माला आलं तर त्याचं भविष्य कसं राहणार? त्याचा जन्म आणि मृत्यूशी काय आहे संपर्क? पितृपक्षामध्ये बाळ जन्माला येणं हे शुभ आहे की अशुभ आहे? त्या बाळाच्या आयुष्यात संकट येतील की त्याचं आयुष्य चांगलं राहील, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण जन्म आणि मृत्यू हे देवाच्या हाती आहे, हे मानवाच्या हाती नाही आहे. नाहीतर कुठल्याच आईने आईने आपल्या बाळाला पितृपक्षामध्ये जन्म दिला नसता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. पितृपक्षात मुलं जन्माला आलंय, या मुलाच्या जन्मामागे असू शकतो पितरांचा हा संकेत. या पंधरा दिवसाच्या काळामध्ये घरामध्ये कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. परंतु जर पितृपक्षाच्या काळात घरामध्ये मुलं जन्माला आलं तर अशा मुलाचं भाग्य कसं असेल, असा प्रश्न सर्वांनाच पडतो. यंदा पितृपक्ष हे सात सप्टेंबरपासून सुरू झालं आहे आणि एकवीस सप्टेंबरला संपणार आहे. या काळात पूर्वजनांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी या काळात कुटुंबातील मृत व्यक्तीचे स्मरण करून त्यांच्या नावाची श्राद्ध पूजा केली जाते. त्यामुळे हिंदू धर्मात पितृपक्षाला विशेष महत्त्व आहे. मात्र या पंधरा दिवसाच्या काळामध्ये कोणताही शुभ कार्य केले जात नाही. परंतु जर पितृपक्षाच्या काळात घरामध्ये मुलं जन्माला आलं तर अशा मुलांचं भाग्य कसं असेल, हा प्रश्न सर्वांनाच पडतो. पितृपक्षामध्ये जन्मलेल्या मुलाचा मुलांना लाभतो पितरांचा आशीर्वाद. हिंदू मान्यतेनुसार या पंधरा दिवसात जन्म घेणाऱ्या मुलांवर पितरांचा विशेष कृपा असते. अशी मुलं आयुष्यात पुढे जाऊन प्रत्येक परीक्षेमध्ये यशस्वी होतात. पितृपक्षामध्ये जन्म जन्मलेला आलेला मुलगा अत्यंत सौभाग्यशाली मानला जातो. पितृपक्षातील जन्मलेली मुलं इतरांच्या तुलनेत खूप समजूतदार, शांत असतात. वयाच्या तुलनेत ती लवकर सर्व गोष्टी आत्मसात करतात. त्या मुलांच्या आपल्या कुटुंबावर खूप प्रेम असतं आणि आपल्या कुटुंबासाठी प्रत्येक गोष्ट करण्यासाठी तयार असतात. पितृपक्ष म्हणजे काय? भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून तर भाद्रपदच्या अमावस्यापर्यंत पंधरा दिवसाच्या काळात पितृ पंधरवडा म्हणजेच पितृपक्ष केले जाते. पितृपक्षाच्या काळात आपले पूर्वजन पृथ्वीवर येतात. या काळात तर्पण पिंडदान केल्यास त्यांच्या आत्म्यास शांती मिळते. पितृदोषापासून मुक्ती मिळावी म्हणून हा काळ खूप महत्त्वपूर्ण मानला जातो मानला जातो. आपल्या कुटुंबातील एखादी व्यक्तीचे निधन पावली तर आपण त्या व्यक्तीचं त्या तिथीला श्राद्ध करतो. मात्र काही कारणामुळे हे श्राद्ध करणं राहून गेलं असेल तर त्या कालावधीत ते केल्यास त्यांच्या आत्म्याला शांती मिळतो. या कादा कालावधीत केलं पूर्वजनांपर्यंत पोहोचतं. हे पिंडदान सकाळी किंवा रात्री करीत नाही, तर ते मध्यान्हाला करण योग्य मानलं जातं. याचं कारण म्हणजे या वेळात सावलीच्या मागच्या बाजूला पडतो. या काळात ब्राह्मणांना दिलं जाणारं भोजन हेही चांगलं दान समजलं जातं. पितृ पंधरवाड्यात आपले पूर्वजन आपल्या आसपास असतात आणि ते आपल्यासोबत अदृश्यपणे राहत असतात असंही म्हटलं जातं. यावेळी यावेळी करण्याचे सर्व विधी दक्षिण दिशेला तोंड करून केले जातात. त्यामागे शास्त्रीय कारण असं आहे की दक्षिण आणि उत्तर अशी सूर्याभोवतीची पृथ्वी पृथ्वी प्रदक्षिणेचे चक्र आपल्यालाही माहीत आहे. पृथ्वीवर पृथ्वीवरील एक दिवस हा चोवीस तासाचा मानला गेला आहे. पण जे मृत झाले आहे त्या जीवनाचा वर्षभराचा कालावधीत म्हणजे एक दिवस असे मानले जाते. उत्तरायणाचा उत्तरायणाचा काळ हा देवाचा दिवस आणि दक्षिणायनाचा काळ ही देवीची रात्र. तसेच दक्षिणायन हा पितरांचा दिवस आणि उत्तरायण हे पितराची रात्र असते असं म्हटलं जातं. मित्रांनो, चला व्हिडिओ छान वाटला असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.